नमस्कार, स्वागत आहे आपलं साई स्वरूप पैठणीमध्ये पुन्हा एकदा. मी सचिन अनर्थे आपलं परत एकदा स्वागत करत आहे आणि आज मी आपल्यासाठी छान छान असे नवनवीन पॅटर्न आणलेले आहे. मी तुम्हाला ते दाखवत आहे आणि अतिशय सुंदर कमी रेटमध्ये. आपण पहिला पॅटर्न बघूया. सेमी पैठणीमध्ये असणारे अतिशय सुंदर असा ऑरेंज कलरमध्ये बघू शकता. कॉपर बॉर्डर, ब्रॉकेट पदरचा मोर, सुंदरशी मोरची डिझाईन येणार आहे यावरती आणि मध्ये जे काही येणार आहे पूर्ण साडीला बुट्टी येणार आहे. त्याचा ब्लाऊज पीस पण अतिशय सुंदर असा ऑरेंज कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे साडीवरती. आणि ही साडी आपल्या ताई दिदींसाठी पटकन बुक करा. याची जी रेंज असणार आहे ही पण अतिशय कमी, म्हणजे फक्त पाचशे रुपये फ्री शिपिंगसह येणार आहे. किती? फक्त पाचशे रुपये फ्री शिपिंगसह सुंदर अशी मोर बॉर्डरची साडी, मध्ये डॉलर बुट्टी तिला गोल्डनची, अतिशय सुंदर असा पॅटर्न फक्त आणि फक्त पाचशे रुपयात तुमच्यासाठी फ्री शिपिंगसह येणार आहे. पटापट बुक करा. ऑरेंज कलर यातला असणार आहे पहिला, अतिशय सुंदर असा ऑरेंज कलर. यातला सेकंड नंबरचा कलर मी तुम्हाला दाखवणार आहे, जो आहे चिंतामणी कलर, तो पण अतिशय सुंदर असा. आणि रेंज पण याची पण तुम्हाला रेंज सातशे रुपये पण आपल्या ताई दिदींसाठी अतिशय माफक रेट आपण ठेवलेला आहे. फक्त दोन पीस राहिलेले आहे शिल्लक. अतिशय सुंदर असा ब्रॉकेट मोरचा पदर येणार आहे त्याला, तुम्ही बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर पॅटर्न, सुंदर डिझाईन आणि रेट फक्त आणि फक्त पाचशे रुपये. हा जो येणार आहे हा ब्लाऊज पीस येणार तुम्हाला आणि पूर्ण साडीला अशी डिझाईन येणार ती पूर्ण बघू शकता. पाचशे रुपये, पटापट पेमेंट करा. दोनच पीस आहे त्यामुळे जास्त वेळ घेऊ नका आणि त्वरित आपली साडी, आपला आवडता कलर संपायच्या आत बुक करा. दोन कलर राहिलेले साडीमध्ये तुम्हाला मी दाखवून देतोय. अतिशय सुंदर कलर चार्ट, जो पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्या. चिंतामणी पाहिजे चिंतामणी, ऑरेंज पाहिजे ऑरेंज. फक्त आणि फक्त पाचशे रुपयात साडी, अतिशय सुंदर पॅटर्न, सुंदर साडी घरपोच मिळवा. आणि ऑर्डर करताना स्क्रीनशॉट टाका पेमेंट सक्सेसफुल झाल्याबद्दलचा. याच्यानंतरचा जो काही पॅटर्न आहे तो पण अतिशय सुंदर पॅरेट कलरमध्ये असणार आहे, रिच कलर एकदम, आणि याची डिझाईन पण अतिशय सुंदर असणार आहे. हा जो ब्ल्यू कलरचा, याला ब्लाऊज पीस आणि मध्ये जे येणार ही पूर्ण बुट्टी येणार आहे साडीला. ही जी बुट्टी येणार आहे पूर्ण साडीला येणार पॅरेट कलरची. आणि हा पीस बघू शकता, याचा पल्लू अतिशय सुंदर असे पूर्ण मोराच्या डिझाईनचे असणारा असा पल्लू आहे साडीचा, अतिशय सुंदर धूपछाव टाईप कलर.
पॅटर्न अतिशय सुंदर असा पॅटर्न आणि हा पॅटर्न येणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त एक हजार रुपये. साडीची किंमत आहे सोळाशे रुपये. आपल्या ताई दिदींसाठी येणार आहे फक्त आणि फक्त एक हजार रुपये. पटापट बुक करा. अतिशय सुंदर पॅटर्न, सुंदर कलरचा डिझाईन बघू शकता तुम्ही. साडीवर पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे पॅरेट कलर मध्ये. पटापट बुक करा आणि आपली साडी स्क्रीनशॉट टाका. आपली साडी आपण त्वरित बुक करा. अतिशय सुंदर असा मस्त डिझाईन, सुंदर मस्त डिझाईन येणार आपल्यासाठी फक्त आणि फक्त एक हजार रुपये साडीची किंमत असणार आहे. पंधराशे सोळाशे रुपयाची रेंज आहे साडीची आणि आपल्यासाठी येणारे फक्त आणि फक्त एक हजार रुपये विथ फ्री शिपिंगचा येणार आहे. तेव्हा आपला आवडता कलर ज्यांना पॅरेट कलरचा पाहिजे आहे, ज्या ताई दीदींकडे नाही आहे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट टाका. आम्ही साडी आपल्यापर्यंत घरपोच. आणि याच्यानंतरचा पॅटर्न अतिशय सुंदर असा हा पण एक आहे. जे म्हाळसा पैठणी टाईप पॅटर्न येत होता त्यातलाच पॅटर्न आहे असणार हा. आपण अतिशय सुंदर dark red maroon type colour आहे. हा जो पल्लू येणार आहे साडीचा बघू शकता तुम्ही, पदर बघू शकता किती सुंदर पदर आहे साडीचा. सुंदर ग्रीन कलरचा पदर आहे त्याला. आणि साडीचा जो मधला कलर आहे तो रेड कलर येणार आहे, तो पण अतिशय सुंदर. त्याला जी ब्रॉकेट बॉर्डर येणार आहे, ग्रीन कलरची लेस येणार आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न. याची किंमत पाचशे रुपये असणार आहे फक्त. तेव्हा पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि टाका. तुम्हाला जो नंबर दिलेला असेल बुकिंगसाठी त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती हायचा मेसेज करायचा आहे. आणि आपला कुरिअर I D जो असणार आहे सर्व ताई दीदींनी त्यावर कुरिअर I D. हा सेकंड नंबरचा जो कलर असणार आहे तो पण पैठणी कलर अतिशय सुंदर असा सेकंड नंबरचा कलर यातला आपण बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असा कलर, डायमंड वर्क केलेला आहे त्याच्यावरती. याला पण ग्रीन कलरचा पल्लू दिलेला आहे. अतिशय सुंदर असा ग्रीन कलरचा पल्लू येणार आहे. साडीचा जो ब्लाऊज पीस येणार आहे तो ग्रीन कलरचा येणार आहे. आणि हा तुम्हाला साडीचा कलर पैठणी कलर बघू शकता, अतिशय सुंदर असं त्याच्यावरती ब्रॉकेट कांजीवरम सारखं. फक्त आणि फक्त पाचशे रुपयात. पटापट बुक करा आणि आपली साडी बुक करा. आवडता कलर कोणता पाहिजे तरी हा एक कलर असणार आहे त्यावरती आणि हा एक फक्त आणि फक्त पाचशे रुपये देणार आहे तुम्हाला फ्री शिपिंगसह. आपली साडी त्वरित बुक करा, जास्त वेळ घालू नका. याच्यानंतरचा पण कलर जो असणार आहे सिंगल कलर मुनिया बॉर्डर पैठणीमध्ये डबल ब्रॉकेटचा असणार आहे आणि मोर बॉर्डर हा पण असं एक अतिशय सुंदर असा मोरपंखी कलर मध्ये येणार आहे. आणि याचा पल्लू मी तुम्हाला दाखवतो राणी कलर मध्ये अतिशय सुंदर असा मोर ब्रॉकेटचा पण पदर येणार आहे, मध्ये बॉर्डरची मुनी येणार आहे. आणि हा पदर बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा पल्लू येणार आहे. ब्लाऊज पीस साडीचा पिंक कलरचाच येणार आहे आणि साडी पूर्ण मध्ये मोरपंखी कलरची येणार आहे. साडीची किंमत जी असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपये सिंगल पीस मध्ये असणार आहे. त्यामुळे आपण या डिस्काउंटचा फायदा घ्या, पटापट साडी बुक करा. अतिशय सुंदर असा मोरपंखी कलर येणार आहे.
याच्यानंतरचा जो पॅटर्न असणार आहे, हा जो पॅटर्न आहे आपण सिंगल कलरमध्ये, सिंगल सिंगलमुळे आपला जो फायदा आहे तो होत आहे, त्यामुळे साडी पटापट बुक करा. हा जो पॅटर्न असणार आहे सिंगल पीसमध्ये अतिशय सुंदर असा रिच ब्रॉकेटमध्ये असणार आहे. हा जो पीस येणार आहे, कलर बघू शकता साडीचा डार्क राणी कलर येणार आहे, मध्ये सुंदर अशी डिझाईन येणार आहे. साडीचा पल्लू मी तुम्हाला दाखवतोय, अतिशय सुंदर असा रिच पल्लू येणार आहे, पूर्ण ब्रॉकेटचा ऑल ओव्हर भरलेला येणार आहे, एकदम सुंदर असा पदर. साडीची किंमत असणार आहे एक हजार रुपये आपल्या ताई दीदींसाठी येणार आहे सिंगल पीसमुळे साडेसातशे रुपये फक्त. पटापट साड्या बुक करा, या रेटमध्ये तुम्हाला परत साड्या भेटणार नाही. अतिशय फास्ट आणि खास डिस्काउंट ऑफर चालू आहे आपल्याकडे, त्यामुळे पटापट बुक करा. तुम्ही मागं जो आपल्या सेलला जो प्रोत्साहन दिला त्यामुळे आपल्या साड्या जास्त वेळ राहत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे अतिशय आता सिंगल कोणाला पाहिजे लवकर त्या ताई दीदींनी मला स्क्रीनशॉट टाकायचा आणि बुक करायचा आपला आवडता कलर, म्हणजे मला तुमच्यापर्यंत साडी पोहोचते. साडीची क्वालिटी अतिशय सुंदर असणार आहे, कॅटलॉग पीसचं साडी अतिशय सुंदर. यातले चार कलर होते, चारही पण गेलेले आहे. सिंगल पीसमुळे तुम्हाला यातला डिस्काउंट ऑफरचा कलर, साडीची किंमत असणार आहे एक हजार रुपये तुमच्यासाठी येणार आहे फक्त आणि फक्त साडेसातशे रुपये. तेव्हा आपला आवडता कलर पटापट बुक करा.